maratha aarkshan उपसमितीची आज बैठक होणार आहे. सह्याद्री अतिथीगृहावर या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीला उपसमितीचे अध्यक्ष मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री शंभूराज देसाई यांच्यासह कायदे तज्ज्ञ सुद्धा उपस्थित राहणार आहे. हैदराबाद गॅजेटची प्रत सरकारला उपलब्ध झाल्यानंतर पुढील कायदेशीर प्रक्रिया कशी राबवावी यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मुंबईमध्ये आज मराठा आरक्षण उपसमितीची बैठक पार पडणार आहे. सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक पार पडेल. या उपसमितीचे अध्यक्ष असलेले मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री शंभूराज देसाई आणि सोबतच कायदे तज्ज्ञ हे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आपले प्रतिनिधी अजय माने फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. अजय, एकीकडे आपण पाहतोय राज्यभरात मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं लोण हे पसरत चाललेलं आहे आणि त्यात आज ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. काय या बैठकीमध्ये चर्चा, निर्णय होण्याची शक्यता आहे का?
आपण जर पाहिलं तर या सगळ्यात बैठकीत महत्वाचं मुद्दा आहे ती म्हणजे हैदराबाद गॅजेटची प्रत जी सरकारला उपलब्ध झाल्यानंतर पुढील प्रक्रिया, कायदेशीर प्रक्रिया कशी राबवावी यावर चर्चा जी आहे ती या बैठकीत पार पडणार आहे. खरं तर आज या बैठकीला उपसमितीचे अध्यक्ष मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री शंभूराज देसाई त्यासोबत कायदे तज्ज्ञ सुद्धा उपस्थित राहणार. त्यामुळे त्या बैठकीकडे विशेष लक्ष असणारे राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाल्या झाल्यानंतर लगेच ही बैठक जी आहे ती सुरू होईल मंत्रालयात मंत्र मंत्रालयात आणि त्याच्यानंतर ही सगळी मंडळी सह्याद्री राहील आणि पुन्हा एकदा बैठकीला जी आहे ती चर्चा होईल. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे की हैदराबाद गॅजेटची प्रत आता सरकारकडे आलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता संपूर्ण शहानिशा जी या सरकारकडून केली आणि पुन्हा एकदा मग जरांगेंच्या भेटीसाठी शिष्टमंडळ जाईल का हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
अगदी खरं आहे अजय, खरं तर या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होते, त्या चर्चेनंतर मराठा समाजाचं समाधान होतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.